नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शालिनीला मात्र तिच्या स्वप्नातनं जाग येते आणि ती भानावर येते. त्यानंतर पटकन उठते आणि तिथे जयदीप गौरी म्हणून तिने ज्या दोन बाहुल्या लावलेल्या असतात त्यांच्याकडे बघते आणि म्हणते की कसं मरण वाटेल तुम्हाला छान कुठलं, पण मी आज जे तुमच्यासाठी ठरवलं आहे ना तेच तुम्हाला आवडेल आणि असं म्हणून हसू लागते. दुसरीकडे मात्र नित्या आणि अधिराज जंगलामध्ये वाट शोधत असतात, परंतु कुठल्या दिशेने जायचं हे त्यांच्या लक्षात येत नसतं. दुसरीकडे देवी माईने सांगितलेल्या गोष्टीही त्यांना आठवू लागतात, परंतु आता मार्ग मात्र त्यांना शोधणं कठीण जाऊ लागतं. इतक्यात दोघेही एकमेकांशी बोलू लागतात की काहीतरी समोर दिसतं आहे म्हणून ते खाली जमिनीकडे बघतात, तर जमिनीवरनं हळूहळू पालापाचोळा पुढे पुढे जात असतो आणि त्यांना मार्ग दाखवत असतो, म्हणून त्या मार्गावर ते चालण्याचा प्रयत्न करतात आणि देवी आईनेच आपल्याला हा रस्ता दाखवला आहे असं ठरवतात आणि पुढे तिथे जाऊ लागतात. पण मात्र आता त्या रस्त्यावर चालता चालता त्यांना पुढे पुढे पुन्हा असं जाणवतं की पुन्हा ते त्याच रस्त्यावर येत आहे की काय, त्यामुळे ते खूपच गोंधळामध्ये येतात. दुसरीकडे मात्र घरातील सगळेजण आता कुठे शोधावं यांना बघावं ते विचार करत असतात. तेवढ्यात अम्मा म्हणतात की कुठे गेली ती शालिनी काय माहिती, मला तर असं झालंय कधी भेटेल ती. इकडे मात्र आता सगळेजण विचार करतात आपण सोबत जाण्यापेक्षा आपण वेगवेगळं जाऊया का, तर विमल म्हणते नाही मी पोरींना एकटं सोडून कुठेही जाणार नाही. तर मात्र आता लगेचच राजमा म्हणते मग आपण सहा जण आहे ना, आपण तीन तीन जण जाऊया म्हणजे काही गोंधळ होणार नाही. तेव्हा मात्र सगळ्यांना ही युक्ती बरोबर वाटते आणि इतक्यात सगळेजण निघतात. तेवढ्यात मात्र झाडावर लपलेले काही माणसं त्यांच्यावर नजर ठेवून असतात हे मात्र त्यांच्या लक्षात येत नाही आणि आता ती माणसं त्यांच्या मागावरच असतात. दुसरीकडे मात्र शालिनी दोन्ही तलवारी हातात घेते आणि पुन्हा एकदा हसू लागते की कसं मरण द्यायला आवडेल तुला शालिनी, त्यांना तुरुंगामध्ये ठेवलेलं तसं मरण की तुझ्या हातानेच त्यांचा मृत्यू, मला तर वाटतंय तुझ्या हातानेच त्यांना मृत्यू दिला ना तरच तुला आवडेल. आणि असं म्हणून पुन्हा त्या तलवारी आडव्या तिडव्या फिरवू लागते आणि खूप जोरजोरात हसू लागते की या लवकर, तुमची वाटच बघते आहे मी, आज तुमचा मृत्यू हा अटळ आहे आणि जोरजोरात हसू लागते. दुसरीकडे मात्र आता त्याच चेअरवर बसून ती समोर कम्प्युटरमध्ये बघत असते आणि सी सी टी व्ही तिने जे जंगलामध्ये लावलेले असतात त्याकडे मात्र आता तिचं लक्ष असतं आणि सगळ्या सी सी टी व्हीमध्ये ती बघत असते. तेव्हा मात्र तिला तिथे नित्य अधिराज दिसतात आणि ते मार्ग शोधता आहे यावरनं तिच्या लक्षात येतं म्हणजे हे दोघं वाड्याकडेच येत आहे, हरकत नाही या तुमची वाट बघतेच आहे मी. आणि दुसरीकडे मात्र नित्य अधिराज विचारात पडता की आपण पुन्हा फिरून त्याच ठिकाणी आलेलो आहे, त्यामुळे काही लक्षात येत नाहीये कुठल्या दिशेने जायचं आणि असा विचार ते करतच असतात. दुसरीकडे मात्र पुन्हा रस्ता शोधण्यासाठी जाऊ लागतात आणि पुन्हा त्यांचा गोंधळ उडतच असतो की नक्की कुठला रस्ता आहे काही कळतच नाहीये. इतक्यात मात्र त्यांच्या मागून येणारा सूर्यप्रकाश त्यांना दिसतो आणि त्यामुळे ते पुन्हा तिथेच थांबतात. त्यानंतर मात्र आता अधिराजच्या लक्षात येतं की समोर त्याची सावली दिसते आहे, म्हणून तो सावलीवर हातवारे करतो आणि आता तो म्हणतो, नित्या मॅडम आता नक्की हाच रस्ता आहे, कारण आपल्याला सूर्यास्ताचं सांगितलं होतं ना देवी माईने, त्यामुळे हाच रस्ता आहे. तेव्हा नित्या म्हणते, हो बरोबर आहे. आणि आता सूर्याच्या दिशेनेच ते दोघं पावलं टाकू लागतात आणि त्याच रस्त्याने पुढे पुढे जाऊ लागतात. इकडे मात्र आता शालिनी हा सगळा प्रकार तिच्या असलेल्या कम्प्युटरमध्ये बघत असते, कारण तिने सगळीकडे सी सी टी व्ही लावलेले असतात म्हणून तिला हे सगळं काही दिसत असतं आणि त्यामुळे ती आरामात बसून तिथे बघत असते. आणि तेव्हा लवकर या, मी तुमची वाट बघते आहे, तुमच्यासाठी एक सरप्राईज ठेवलेला आहे असं म्हणते आणि पाण्याचा मोठा कॉक असतो तिथे जाऊन त्याला हात लावून ती हसत असते. दुसरीकडे मात्र तात्या जंगलामध्ये थांबतात, पुढे येऊ नका, इथे काहीतरी गोंधळ वाटतो आहे. आणि तेवढ्यात ते तिथून नाहीसे होतात आणि त्या दोघी जणी त्यांना शोधायला पुढे जातात. अगं इतक्यात तर इथं होते ना, कुठं गेले हे, असं म्हणून त्या दोघीही त्यांना शोधू लागतात, परंतु तात्या लवकर काही दिसत नाही आणि राजमा पुढे पाऊल टाकणारच, पण मात्र विमल तिला तिथेच अडवते, बाळा पुढे जाऊ नको आणि असं म्हणून ती पुन्हा तिचा पाय पुढे टाकलेला मागे खेचून घेते. इकडे मात्र शालिनी सी सी टी व्हीमध्ये सगळं बघतच असते आणि आता ह्यांच्या पुढे मी किती संकटं टाकलेली आहे हे यांना माहीतच नाही आणि त्यातून जरी वाचले तरी मग या, मी इथे तुमचं स्वागत करायला आहेच. तेवढ्यातच मात्र आता काही काळे कपडे घातलेले माणसं जयदीप आणि गौरीला अडवतात, त्यामुळे ते दोघेही घाबरतात की इथे कोणीतरी आहे आणि ते एक एक करून त्यांच्या पुढे येतात. आणि आता मात्र अधिराज त्या व्यक्तीला हात लावायला जातो, परंतु तो हातातनं निसटून जातो, कारण त्यांच्या हाताला अंगाला पूर्णपणे तेल असतं, त्यामुळे ते व्यक्ती काही त्यांच्या हातातच येत नाही. आणि इकडे मात्र अधिराज त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ते अधिराजला पकडतात आणि मारू लागतात. इकडे मात्र नित्याला सुद्धा काही बायका पकडतात आणि नित्या ओरडत असते, सोडा त्याला, परंतु आता अधिराज मात्र त्या माणसांचा सामना करू शकत नाही. दुसरीकडे मात्र आता देवीने ठरवल्याप्रमाणे आणि ज्यांना जे काम दिलं आहे त्याप्रमाणे पुढे चालू असतं आणि अचानकच तिथे मल्हार येतो आणि मल्हार मात्र अधिराजला वाचवत असतो आणि सगळ्या गुंडांना मारत असतो. इकडे मात्र आता शालिनी हे सगळं सी सी टी व्हीमध्ये बघत असते, परंतु तिला हे समजत नाही की हे चाललंय काय, कारण आता तिला मल्हार मात्र सी सी टी व्हीमध्ये दिसत नाही, त्यामुळे माणसं मार तर खाता आहे पण त्यांना मारतंय कोण हे मात्र तिला खूपच कन्फ्युजन असतं आणि ती खूपच आश्चर्यचकित होते. इकडे मात्र मल्हारला बघून अधिराज आणि नित्या यांना खूपच मोठा धक्का बसतो की पुन्हा एकदा मल्हारदादा आमच्या मदतीला धावून आले. आणि शालिनी मात्र खूपच गोंधळात पडते. अरे इथं चाललंय काय, काहीच कळत नाही, ही माणसं कुणाचा मार खात आहे असा ती विचार करू लागते. आणि काही क्षणातच ती माणसं पळून जातात. तेव्हा पुन्हा नित्या म्हणते, मल्हारदादा तुम्ही पुन्हा एकदा आमच्या मदतीला धावून आलात. तर तो म्हणतो, अगं बहिणीचं रक्षण मी नाही करणार तर कोण करणार. तेव्हा ती म्हणते, चला तुम्ही वाड्यावर, खरं तर सगळ्यात जास्त विश्वासघात तुमचाच झालेला आहे, तुमचाच अधिकार आहे. तर तेव्हा मल्हार म्हणतो, नाही, हा अधिकार तुमचा आहे आणि कर्तव्यसुद्धा तुमचं आहे. माझं काम फक्त तुमची वाट मोकळं करून देण्याचं आहे, मात्र पुढची लढाई तुम्हाला करायची आहे आणि सगळ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यामुळे आता इथे वेळ वाया घालू नका, आपल्याकडे फार कमी वेळ आहे, जा लवकर. आणि असं म्हणून आता दोघेही जण मल्हारचे पाया पडतात आणि तिथून जातात. इकडे मात्र शालिनीला सी सी टी व्हीमध्ये काही अंदाज लागत नाही आणि काय चाललंय काहीच कळत नाही. त्यानंतर मात्र आता मल्हार त्यांना जाताना बघू लागतो. दुसरीकडे आता सगळी माणसं एकत्र पुन्हा एका जागेवर येतात आणि आता कोणीतरी आहे असं त्यांच्या लक्षात येतं. त्यामुळे अचानक मास्क घातलेले आणि काळे कपडे घातलेले काही व्यक्ती सगळ्यांना घेरतात आणि तेव्हा लवली म्हणतो, म्हटलं होतं ना मी तुम्हाला काहीतरी नक्की आहे आणि आता जे हातात भेटेल ना ते उचलायचं आणि ह्यांना मारायचं. आणि असं म्हणून सगळेजण पटापट खाली वाकतात आणि तिथे असलेले मोठे दगडधोंडे उचलतात आणि त्यांच्यावर वार करणार. इतक्यातच ते समोर त्यांच्या पिस्तूल हे करतात आणि त्यामुळं ती पिस्तूल बघून सगळेजण घाबरतात आणि हातातली दगडं खाली टाकतात. दुसरीकडे मात्र पुढे पुढे पाऊल टाकत असतात तर अचानक मात्र अधिराज एका विहिरीमध्ये एका खड्ड्यामध्ये मोठ्या जाऊन पडतो. तर तिथे खूपच साप असतात आणि ते बघून आता नित्या आणि अधिराज खूप घाबरतात. आणि इकडे सी सी टी व्हीमध्ये बघत असलेली शालिनी मात्र प्रचंड खूप खुश होते. इकडे मात्र अधिराजला त्याच्या गेल्या जन्माचा आठवू लागतं की तेव्हाही त्याला असंच साफामध्ये टाकलं होतं, त्याच्या आजूबाजूनी खूप साप होते आणि तेव्हाही असाच प्रसंग घडला होता हे मात्र अधिराजला आठवू लागतं. त्यानंतर मात्र वरती असलेली नित्या खूप प्रयत्न करते, हात दे मला आणि काही तिथे असेल तर त्याच्यावर पाय ठेव, वर ये. परंतु अधिराज खूप प्रयत्न करतो पण त्याला वरती काही येता येत नाही. त्यामुळे तो म्हणतो, तुम्ही इथे वेळ वाया घालू नका, तुम्ही जा. तर तेव्हा ती जायला तयार नसते, मी तुला सोडून जाणार नाही. परंतु अधिराज म्हणतो, आपल्याकडे आजचाच दिवस आहे आणि सूर्यास्ताच्या आधी आपल्याला तिला मारायचं आहे, त्यामुळे वेळ वाया घालू नका, तुम्ही जा इथनं. तेवढ्यात तिथे एक पारंबी येते आणि ते बघून नित्याचा आवाजही येतो, अधिराज ही पारंबी पकड आणि वरती ये. तर तेव्हा मात्र अधिराज ती पारंबी पकडतो आणि हळूहळू वरती येऊ लागतो. दुसरीकडं नित्या ती पारंबी ओढतच असते आणि अचानक ओढता ओढता ती पारंबी जोरातच तुटते आणि ते बघून मात्र आता नित्या खूपच घाबरते आणि जोरात अधिराज म्हणून ओरडते. परंतु इतक्यातच आता पुन्हा देवीचं दर्शन होतं आणि लगेचच ती पारंबी जोडल्या जाते आणि हे बघून मात्र आता नित्याला फारच आश्चर्य वाटतं, परंतु काही वेळ न घालवता लगेचच ती पारंबी धरते आणि मागे आता पारंबी रेणुकाताईंनी धरलेली असते हे आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि रेणुकाताई जोरातच आवाज देते, गौरे लवकर पकड आणि जयाला बाहेर काढ. आणि असं म्हणून तिला बघितल्यावर आता नित्याला पुन्हा एकदा समाधान भेटतं. तेव्हा मात्र अधिराजही खाली तो आवाज ऐकतो आणि त्यालाही ऐकून समाधान मिळतं आणि तिघेही मिळून पटकन वरती येतात. त्यानंतर आता वरती आल्यावर अधिराज म्हणतो, रेणुकाताई वाटलं नव्हतं आणि कधी कल्पनाच केली नव्हती की पुन्हा आपली भेट होईल. तेव्हा ती म्हणते, अगं माझ्या नवऱ्यानी तुझ्या शेखरदाजीनी तुला वचन दिलेलं होतं ना, तुझ्या कुंकवाचं ते नेहमी रक्षण करतील, बघ मी त्यांचं वचन पाळलेलं आहे आणि जिवंतपणी मला कधी अक्कल आली नाही, तुमच्या नेहमी विरोधात गेले, पण आता मला अक्कल आली आहे. वा वेळ वाया घालू नका आणि जा लवकर आणि त्या शालिनीला आज संपवून टाका. दुसरीकडे शालिनी खूप खुश असते, सोमाला दाखवते, बघ तो मेला, आता फक्त नित्या राहिली. आणि जेव्हा ती बघते तर तेव्हा मात्र त्या खड्ड्यामध्ये अधिराज नसतो, त्यामुळे ती पुन्हा घाबरते, अरे इथे तर होता, कुठं गेला हा, असं म्हणून ती खूपच पॅनिक होऊ लागते. एक काम कर, तू अजूनच माणसं बोलव सेफ्टीसाठी, मला तर काही होणार नाही, माझ्याकडे त्रिशूळ आहे, पण कशाला रिस्क घ्यायची, असं म्हणून ती सोमाला सांगू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.